अदानी समूहाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मोदी सरकारने भारतीय आयुर्विमा महामंडळाचा गैरवापर केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातर्फे करण्यात आला आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाने एल I C कार्यालयावर धडक देत आंदोलन केले. एल I सीवर दबाव आणून अदानी समूहाच्या कंपन्यांमध्ये तब्बल तेहतीस हजार कोटी रुपये गुंतवण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या आंदोलनात शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला कार्याध्यक्ष साबिया मेमन, युवाध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, श्रीकांत भोईर, प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, मिलिंद भाऊ बनकर, राजू चापले, जतीन कोठारे, मकसूद खान, जयेश पाटील, राहुल पाटील, शिवा काळू सिंह, धर्मेंद्र अस्थाना, कैलास सुरकर, हिरामण गंगावसे, इक्बाल शेख, महेंद्र पवार, मेहरबानू पटेल, माधुरी सोनार, प्राची रोहिदास पाटील, सोनाली कदम, रेश्मा भानुशाली, ज्योती निंबर्गी, संजय कांबळी, संजय दत्त, संदीप ढाकोलिया, सचिन पंधरे, विजय पवार, पद्माकर पाटील, अंकुश मडवी, रोहिदास पाटील, दिलीप उपादे, साहिल उदुगाडे, मयूर पाटील आणि अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते.
वॉशिंग्टन पोस्टने दोन तीन दिवसापूर्वी एक ब्रेकिंग न्यूज केली, जेणेकरून भारतवासियांना कळलं की बत्तीस हजार कोटी, इनफॅक्ट तेहतीस हजार कोटी हे एल I सीनी गुंतवलेले आहेत अदानी समूहामध्ये. आता एल I सीनी आधी पण अ, अदानी समूहात गुंतवले होते आणि आता साठ हजार कोटीची गुंतवणूक झाली. माझा स्पेसिफिक म्हणणं आहे की आपण अदानींना पोर्ट्स दिले, विमानतळ दिली, रस्ते दिले आणि हे सगळं करायला धंद्यासाठी पैसे पण गव्हर्नमेंटच देते. एल I सीनी पारदर्शकता ठेवावी. एका सामान्य कार्यकर्त्याला, एक सामान्य नागरिकाला जर लोन पाहिजे तर जे ड्यू डिलिजन्स जेवढं करतात तसं तुम्ही काय ड्यू डिलिजन्स केलं का? हिंडनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर खरंच त्रासात असताना हा पैसा दिला गेला. आणि तुम्ही विचार करा, जर अदानी हा देश सोडून पळून गेला तर तीस कोटी जे भारतीय नागरिक आहेत, ज्यांचे पैसे या एल I C कडे आहेत, त्यांचं काय वाटोळ होईल?
मागणी हेच आहे की कुठल्याही गव्हर्नमेंट प्रेशर खाली एल आय सीने काम करू नये. एल आय सी ही एक मोठी संस्था आहे. पुऱ्या भारताच्या गुंतवणुकीमध्ये थ्री पॉईंट सिक्स पर्सेंट ही एल आय सीचे पैसे आहेत. असं करत असताना तुम्ही कोणा एका समूहाला एवढे पैसे कशासाठी देताय, हा विचार तुम्ही केला पाहिजे.
काय गरजेचं आहे का?
नागरिक रस्त्यावर येणं शंभर टक्के गरजेचं आहे. नागरिकांच्या च्या म्हणण्याला वाचा फोडण्यासाठीच आम्ही रस्त्यावर आलो. आमच्याकडे बघून जर नागरिक आले तर बरंच वाटेल, सर्व पक्षी आले तर आणखीन बरं वाटेल.